नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण ना आज कच्च्या टोमॅटोची चटणी बनवणार आहोत. त्यासाठी बघा मी तीन कच्चे टोमॅटो घेतलेले आहे, थोडे लाल व्हायला लागलेले आहेत. हे कच्चे टोमॅटो तीन घेतलेले आहेत, स्वच्छ असे धुवून घेतलेले आहे. आता आपण त्याला चिरून घेऊया. अशा मोठ्या मोठ्या फोडी करून घेऊ आपण. हे बघा फोडी करून झालेले आहेत आपले. आता तीन टोमॅटो आहेत हे. आता आपण काय करणार आहोत, तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. शक्यतो लोखंडी कढई किंवा तव्यावर करून हे टोमॅटो भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. लोखंडी कढईमध्ये केले ना खूप आयर्न पण भेटतात आणि चवीला पण छान लागतात. आपला तवा गरम होऊ द्यायचा आहे. हे बघा तव्यावर टाकून घेऊया आता. छान असं मऊ नाही करायचे आपल्याला, फक्त कच्चेपणा घालवायचा आहे त्याचा. त्याचा डाग पडेपर्यंत जरा भाजून घेऊया आपण. बिना तेल घालू घातलेले, तेल घातलेलं नाही आपण. हे पहा बघा चांगले असे डाग पडलेले आहेत, असे भाजून घ्यायचे. आता आपण काढून घेऊया, थंड करून घेऊया आपण.
हे बघा झालेले आहे. आता आपण थोडं तेल घालून घेऊ. आपल्याला मिरच्या आणि लसूण पण परतून घ्यायचंय. हे बघा सात ते आठ लसूण पाकळ्या आणि मी ह्या चार मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या तिखट नाही आहेत जास्त म्हणून चार घेतलेल्या आहेत. तेही छान परतून घेऊया, कच्चेपणा घालूया. थोडा कढीपत्ता पण घालूया, तोही त्या मिरच्यांबरोबर परतून घेऊ. हे बघा लसूण जरा तांबूस करून घेऊया, म्हणजे छान चव येते त्याची. आता थोडी कोथिंबीर पण घालून घेऊया. कोथिंबीर परतून घेऊ. हे आपलं झालेलं आहे. आता हे मी काढून घेते, गॅस बंद करते. टोमॅटोवरच काढून घेते मी हे. आणि थोडं आपण थंड होऊन देऊ. थंड झाल्यावर मग हे मिक्सरमध्ये फिरवून घेऊया आपण हे. हे पहा आपलं टोमॅटो मिरची सगळं थंड झालेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया. त्यात थोडा कढीपत्ता घा ते कढीपत्ता घातलेला आहे, हे घालू, गूळ घालूया, म्हणजे आंबट गोड अशी चटपटीत अशी छान चटणी लागते. मीठ घालू चवीनुसार.
मीठ घालून घेतलेलं आहे आपण. आता हे मी मिक्सरमध्ये आहे ना खूप अशी बारीक पेस्ट नाही करायची, थोडं ओबडधोबड असं खरबरीत असं ठेवायचं आहे. मी आता हे मिक्सरमध्ये वाटून घेते. हे पहा, आपण असं असं बारीक करून घेतलेलं आहे, एकदम पेस्ट नाही केलेली, जरा मोठं मोठं दरदरा असं ठेवलेलं आहे. आता मी हे काढून घेते एका वाटीमध्ये. हे बघा, आपल्याला फोडणी द्यायची आहे, त्यासाठी मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. हे पहा, तेल आपलं गरम झालेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालते, अर्धा चमचा जिरं घालूया, कढीपत्ता घालू, चिमूटभर हिंग घालू, त्यात दोन लाल मिरच्या घालून घेऊया. बंद करूया गॅस. हे बघा, आपली फोडणी तयार झालेली आहे. आता आपण या चटणीवर घालून घेऊया. छान अशी आपली चटणी तयार झाली आहे. बघा किती सुंदर अशी चटणीची आपली रेसिपी तयार झाली आहे आहे तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. टोमॅटोची चटणी तयार.